नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर चारी क्रमांक 3 जवळ असलेल्या श्रीराम साधना आश्रमामध्ये बुधवारी महंत सुनीलगिरीजी महाराजांचे गुरुवारी हरिद्वार येथील पंचायती निरंजन आखाड्याचे महंत सद्गुरू ब्रह्मलीन स्वामी प्रकाश गिरीजी महाराज यांची तृतीय पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. गुरूंबद्दल असलेली श्रद्धा व भक्तिभाव वृद्धिंगत करा, त्यास अंतःकरणात जपा, नामचिंतनाच्या माध्यमातून भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन महंत सुनील गिरीजी महाराज यांनी बोलताना केलेलं आहे. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलातील त्रिमूर्ती पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी श्रमदान करून प्रसादाचं वाटप करण्यासाठी मोलाची भूमिका बजावली. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
नंतर आत्मा हा कधीच त्या ठिकाणी मरत नाही, स्थिती जशी आहे तशी. जसे जगद्गुरु तुकोबारायांनी काही अभंग देहबुद्धीच्या स्थितीवर लिहिले आणि काही आत्मबुद्धीच्या स्थितीवर लिहिले. मग देहबुद्धीच्या तुमच्या आमच्या संसाराच्या देहबुद्धीच्या स्थितीवर काही अभंग आहे आणि काही अभंग आत्मज्ञानाच्या बुद्धीच्या स्तरावर आहे. म्हणून देहबुद्धीचा आणि आत्मबुद्धीचा गोंधळ होतो कधी कधी. म्हणून या ठिकाणी गुरुवर्य बाबाजीच्या तृतीय पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी एक दिवसाचा कार्यक्रम, कारण देवगड या ठिकाणी आपलं परिसराचं वैभव असल्यामुळे दत्त जयंती सोहळा असतो, म्हणून आपण त्या ठिकाणी जास्त कार्यक्रम न वाढित फक्त एकच दिवस या ठिकाणी कीर्तन सेवा आणि या ठिकाणी पूजा. आजची कीर्तन सेवा स्वामी या ठिकाणी नामदेव गिरीजी महाराज नाशिककर यांनी या ठिकाणी वेळेवर येऊन कीर्तन लेट सुरू झाल्यामुळे लेट थोडंसं कार्यक्रम.